भुसावळ शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. फक्त पंचावन्न हजार रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओकया electric vehicle. F two, F three, F फोरच्या ओकया मॉडेलवरती ॲक्सेसरीज देखील फ्री. अत्यंत कमी दरात विशेष ऑफरसह ओकया इलेक्ट्रिक स्कूटर आजच खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमला आजच भेट देऊन साजरा करा रक्षाबंधन खास. आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ, जळगाव रोड, भुसावळ.
का तारों का सबका कहना.
तर नेहमी सांगते की संजू भाऊ सारखा सुखी माणूस कोणी नाही. एवढं शहर आणि आजूबाजूचे गाव म्हणजे तिथल्या तिथेच मतदारसंघ आहे आणि त्यातल्या त्यात समोर कोणी एवढं स्ट्रॉंग उमेदवार पण भाऊंना भेटत नाही की तो भाऊंना घाबरू शकतो. या विधानसभेमध्ये पण आपल्याला काम करायचं आहे की आपली मतदानाची टक्केवारी आणि आपल्या पक्षाला म्हणजे आपल्या उमेदवाराला मतदान कसं जास्त मिळेल याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करायचं. आणि समोरचे लोक आज तुम्हाला माहित आहे, म्हणजे संजू भाऊ असं जास्त भाग्यवान आहातच, कारण की छोटा मतदारसंघ, एवढा छोटा मतदारसंघ, मी तर नेहमी सांगते की संजू भाऊ सारखा सुखी माणूस कोणी नाही. एवढं शहर आणि आजूबाजूचे गाव म्हणजे तिथल्या तिथेच मतदारसंघ आहे आणि त्यातल्या त्यात समोर कोणी एवढं स्ट्रॉंग उमेदवार पण भाऊंना भेटत नाही की तो भाऊंना घाबरू शकतो. ही एक दुसरी महत्वाची गोष्ट. आणि तिसरी महत्वाची गोष्ट की ते राज्य सरकारच्या माध्यमातून काही ना काही जुगाड करून जास्तीत जास्त निधी तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करतातच. म्हणजे शहरात असो की ग्रामीणमध्ये असो, निधीच्या बाबतीमध्ये त्यांनी कधी कमी पडू नाही दिली. आणि त्यांच्याच बाजूस जोडीला धरमपत्नी आहेत, त्याही काही महिलांचे कार्यक्रम काही कमी घेत नाही. कुठे ना कुठून शहरामध्ये मला असं वाटतं की आज ताईंच्या माध्यमातून पण चांगलं पाठबळ त्यांनी भाऊंच्या मागे उभं केलेलं आहे. आज महिलांचं संघटन उभं केलेलं आहे. आणि मी तर म्हणते भुसावळमध्ये पदाधिकारी असतील, पदाधिकारी पण आपले सगळे मोलातुलाचे आहेत, कार्यकर्ते आपले खूप महत्वाचे आहेत की त्यांनी सुद्धा नेहमी संजू भाऊंच्या पाठीमागे उभं राहायचा प्रयत्न केलेलाच आहे. चांगलं तर चांगलं कसं काम संघटनेच्या माध्यमातून भाऊंसाठी कसं उभं करता येईल त्याच्यासाठी सुद्धा सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेलीच आहे. पण हे जरी खरं असलं तरी आपण कुठेही कमी पडता कामा नये, सगळ्यांना कामाला लागायचं आहे. कारण की विधानसभेचं इलेक्शन होता बरोबर तुमच्या सगळ्या निवडणुका येणार आहे. जिल्हा परिषदचं इलेक्शन येणार आहे, पंचायत समितीचे इलेक्शन येणार आहे, नगरपालिकेचे इलेक्शन येणार आहे आणि तुम्ही बसलेल्यांपैकी सगळे पदाधिकारी आहेत त्याच्यातले. म्हणून ह्या इलेक्शनचा इफेक्ट येणाऱ्या पुढच्या इलेक्शनला शंभर टक्के पडतो म्हणजे पडतोच. म्हणून ही निवडणूक ग्रामपंचायतची निवडणूक आहे, आपली निवडणूक आहे, ह्या अनुषंगाने आपल्याला लढायची आहे की जेणेकरून शंभर टक्के पंचायत समिती आपल्या ताब्यात येईल, सगळ्या जागा आपल्या ताब्यात येतील, जिल्हा परिषद आपल्या ताब्यात येईल, नगरपालिका आपल्या ताब्यात येईल ह्या अनु-, हा विचार करून आपल्याला विधानसभेचं इलेक्शन लढायचं आहे. आणि जर आपण असं केलं तर शंभर टक्के सांगते की जो लीड आपला लोकसभेमध्ये राहिला तोच लीड आपला विधानसभेमध्ये पण राहील, कारण की आपली रचना तशा पद्धतीची लागलेली आहे. इथे संजू भाऊंनी सांगितलं की आता आपण की इथे स्टेडियमची पण व्यवस्था आपल्याला करायची आहे. मी मागच्या आठवड्यातच देशाची बैठक घेतली तेव्हा मी सांगितली, पण मी आपल्याला सगळ्यांना सांगेल, कारण की क्रीडा आणि माझं खूप दूर दूरचा संबंध होता. म्हणजे जेव्हा मी चार्ज घेतलं मलाही टेन्शन आलं की हे कसं काय व्हायचं, कारण की कधी स्पोर्ट्सचा माझा काही संबंधच नाही. म्हणजे आता तीन दिवस आधी माझा क्वेश्चन होता लोकसभेमध्ये आणि त्याच्या आदल्या दिवशी आपल्या शिवराज सिंग चौहान यांचा लोकसभेमध्ये प्रश्न होता क्रॉप इन्शुरन्सवर. ते प्रश्न जे समोरचे विच-, विचारत होते तर माझी इतके तोंडी पाठ होती की आता हे उत्तर दिलं पाहिजे, ते उत्तर दिलं पाहिजे. पण जसं स्पोर्ट्सचं सुरू झालं की मला आता प्रश्न पडला की याने काय विचारलं तर मी काय उत्तर देऊ, कारण की डिपार्टमेंट पूर्ण वेगळं आहे. पण तरी सुद्धा दोन महिन्यापासून प्रयत्न करते की काय कसं शिकता येईल, काय काय आहे, कशी योजना आहे. पण तुम्हाला मी आज सांगेन की स्पोर्ट डिपार्टमेंट एवढं मोठं आहे आणि इतकं करण्यासारखं आहे. आणि खास करून मी सांगेन की आपण ते जग कधी बघितलेलंच नाही. म्हणजे जेव्हा हे आता ऑलिम्पिकवरनं जे खेळाडू खेळून येत आहेत किंवा जे मेडल घेऊन येत आहेत, आम्ही त्यांच्याशी चर्चा करतोय किंवा त्यांचं मी जेव्हा बघते आहे, हरियाणाचे जास्त खेळाडू आहे, आपल्या महाराष्ट्राचा एक आलेला आहे. तर प्रत-, कारण खेळ हा राज्य सरकारशी निगडीत आहे, म्हणजे खेळ जबाब स्पोर्ट डिपार्टमेंट हे स्टेट गव्हर्नमेंटचा विषय आहे, केंद्र फक्त स्कीम स्पॉन्सर करत असतं. तर हरियाणामध्ये जो प्लेअर मेडल घेऊन आलेला आहे तर त्याला तीन कोटी रुपये कॅश बक्षीस आहे, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट क्लास वन ऑफिसरची नोकरी आहे, हे बघायला मिळालं. आणि तसंच आता जो आपल्या महाराष्ट्राचा प्लेअर सुद्धा आला तर त्याला सुद्धा आता रेल्वेमध्ये क्लास वन ऑफिसरची नोकरी मिळालेली आहे. म्हणजे जे नॉर्थ कडचे जे जेवढेही राज्य आहेत ते ह्या गोष्टीकडे एवढे फोकस ठेवून आहेत की आपले मुलं ठीक आहे शाळा शिकताय, कॉलेज शिकताय, आपण करिअर ओरिएंटेड बनवतो, पण त्याचबरोबर खेळामध्ये ते कसे पुढे जातील आणि त्यासाठी राज्य सरकारही भरभरून निधी त्यांना देतोय. जिंकून आल्यानंतर म्हणजे आज एक एक प्लेअर जर तुम्ही बघितलं पन्नास पन्नास साठ साठ कोटीची त्यांच्याकडे संपत्ती आहे, तर त्यांनी तेवढं कमवलेलं आहे, तेवढं त्यांना त्यांच्या त्या स्पोर्ट्समध्ये तेवढा स्कोप आहे त्यांना. आणि आज सरकारी नोकरी मिळणं म्हणजे आपणही बघतो आपल्याकडे की आपण काय किती धडपड करत असतो, पण स्पोर्ट्सच्या माध्यमातून सर क्लास वन ऑफिसरचं जॉब मिळणं, क्लास टू जॉब मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि नॉर्थ इंडियन सगळे त्या अनुषंगाने विचार करून त्यांच्या मुलांना ते जास्त खेळामध्ये पुढे करतात. जसं एक काळ होता की युपीसी, एमपीसी म्हणजे युपीसी मोस्टली सगळे युपी बिहारचे मुलं त्याच्यामध्ये जायचे. आता कुठेतरी या मागच्या आठ नऊ वर्षापासून आपल्या महाराष्ट्रीयन पण मुलं जा त्याच्यामध्ये करिअर करायला लागले आणि क्लास वन ऑफिसर बनू लागलेले आहे. पण दुसरं ऑप्शन हे स्पोर्ट्सचं पण खूप आहे. म्हणून आता मला ती संधी मिळालेली आहे तर माझाही प्रयत्न राहील की आपण महाराष्ट्रासाठी, देशासाठी तर करायचंच आहे, पण त्यातल्या त्यात महाराष्ट्रासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी पण अशा काही व्यवस्था उभ्या करता येतील का की जेणेकरून इथले सुद्धा आपले ग्रामीण भागातले खेळाडू पुढे जातील आणि नक्कीच भविष्यामध्ये पण त्यांचं काही ना काही चांगलं फ्युचर बनू शकतो. या दृष्टिकोनातलं पण जर काम आता मला मिळालेलंच आहे तर नक्की त्यासाठी प्रयत्न माझे राहतीलच. आणि कुठे ना कुठे तोही एक लोकांचा विचार स्पोर्ट्सकडे पण कसं जाईल याच्यासाठी पण जर आपण प्रयत्न केले तर मला वाटतं नक्कीच आपल्याला यश मिळेल. संजू भाऊंना मी त्याही दिवशी सांगितलं की भुसावळ शहर म्हणजे शहर म्हणजे आपण तिकडचा परिसर, मग रावेर यावल असेल, मुक्ताईनगर असेल, बोदवड असेल, जामनेर असेल, ह्या सगळ्या परिसरासाठी भुसावळला सेंटर ठेवून इथे स्पोर्ट्सच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी किंवा तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर कसं डेव्हलप करून घेता येईल त्याच्यासाठी मी यांना क्रीडा अधिकाऱ्यांना पण सगळं प्लॅन तयार करायला लावलेला आहे की जेणेकरून आपल्याला सगळ्यांना त्या माध्यमातून आपल्या मुलांना, आपल्या भागातल्या मुलांना पुढे घेऊन जाता येईल. खूप चांगलं स्कोप स्कोप आहे, कारण की आपण कधी ते डिपार्टमेंट बघितलेलं नव्हतं, पण आता मला हळूहळू शिकायला भेटते, तर नक्कीच खूप चांगलं काम आपण त्याच्यामध्ये करू शकतो. परत एक वेळ आपल्याला जाता जाता एवढंच सांगेल की संघटना ही खूप महत्वाची आहे. आज मी इथे उभी आहे मंत्री म्हणून, ते पण संघटनेमुळेच आहे. संघटनेचं काम हे आपल्या सगळ्यांना जबाबदारीचं काम आहे, म्हणून आपणही सगळ्यांनी तेवढ्याच सिरियसनेसने आपल्याला करायचं आहे. आज तुम्ही इथे याच्यानंतर माझा सत्कार करणारच आहे तुम्ही सगळे लोक, म्हणून त्याच्यामुळे त्याच्याबद्दलही आपले सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते. आणि ज्या काही योजना, जसं आता राज्य सरकारकडनं लाडकी बहिणा योजना सुरू झाली आहे, महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण आहे, शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ करण्यात आलेलं आहे, विद्यार्थ्यांसाठी आता राज्य सरकार एज्युकेशनसाठी फंड देणार आहे. म्हणजे घरातलं कमीत कमी पाच ते सहा लोकांना राज्य सरकारकडनं आता अनुदान मिळतं आहे. तर हे अनुदान जे मिळतं आहे ते आपण प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरी जाऊन हे सांगणं गरजेचं आहे. जसं इथे नंदुभाऊंनी सांगितलं की समोरचे लोक नॅरेटिव्ह सेट करून या लोकसभेमध्ये आपल्याला त्रास दिला आणि जे विरोधकांकडे जे काही आरोप केले जात आहेत, जसं आता दोन दिवस आधी महाविकास आघाडीने म्हटलं की तुम्ही काय बहिणा काय बहिणीसाठी काय योजना सुरू करताय, ते पंधराशे रुपयाने काय होणार आहे? पण आपणही त्याला उत्तर दिलं पाहिजे की सगळ्यात आधी याचा लाभ घेणारे त्यांचे आमदार आणि त्यांचेच खासदार आपल्याला दिसत आहे. सोशल मीडियावर बघा तुम्ही, आज त्यांचेच कार्यकर्ते याचा जास्त लाभ घेत आहे. पण आपल्या सरकारने असं कोणता पक्ष म्हणून या योजना सुरू केलेल्या नाहीये. आपल्या राज्य सरकारने सर्वसामान्य जनतेला याचा फायदा झाला पाहिजे, शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचल्या पाहिजे, यासाठी सगळ्या योजना सुरू केलेल्या आहेत. तर याचाही रिप्लाय तुम्ही तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून दिला पाहिजे, कारण की आज तुमचं म्हणजे मी म्हणते पंचवीस ते तीस टक्के प्रचार हा सोशल मीडियाच्या माध्यमातूनच होतो. म्हणून आपणही तेवढं सक्षमपणे विरोधकांच्या प्रत्येक प्रश्नाला आपण आपल्यालाही उत्तर देता आलं पाहिजे. या पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करावं अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल. एवढं बोलून इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस सजीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.